Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यात जनता दरबार आयोजित करण्यासाठी माजी आमदार पांडुरंग बरोरांचे मंत्री गणेश नाईक यांना साकडे. शहापूर तालुक्यासाठी गणेश नाईक लवकरच जनता दरबार भरविणार. मागील अनेक वर्षांपासून शहापूर तालुक्यात आमदारांनी आमसभा घेतली नाही तर पालकमंत्र्यांनी कित्येक वर्ष जनता दरबार भरविला नाही. परंतु राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मंत्री झाल्यापासून ठाणे व पालघर जिल्ह्यात जनता दरबार घेण्याचा सपाटा लावला आहे. याच धर्तीवर आपल्या शहापूर तालुक्यात देखील जनता दरबार भरविला जावा व शहापूर तालुक्यातील जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी व त्या शासन दरबारी त्वरित मार्गी लावण्यासाठी वनमंत्री तथा ठाणे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक यांना शहापूर तालुक्याच्या जनतेच्या वतीने जनता दरबार शहापूर येथे आयोजित करावे या मागणीचे निवेदन आज माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी गणेश नाईक यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन देऊन केले आहे. यावेळी ठाणे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक यांनी या मागणीला दुजोरा देत पांडुरंग बरोरा यांना आश्वासन दिले की लवकरात लवकर शहापूर तालुक्यासाठी वेळ देण्यात येईल. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.